होय, झाला का नाही स्वयंपाक? होय
काय लावतं?
काय लो कधी होतंय? अगं माय, ही पोरगी तर काय बनवते की नवीन नवीन रोज डोक्याला ताण दुसऱ्याच्या. स्वतः चांगलं चांगलं काय खरं आणि दुसऱ्याला ताण देते.
तुला काय असलं खायला निघ.
निघ करून बघ कशी बोलती लगेच उरपाड. होय
बेसन पोळी करायली, बेसन पोळी.
हो, तसली बेसन पोळी बघा ती समजा राडा.
ते पोरगा टाकलं की नुसता माझी पोळी तुटून जाते या. नुसते नजर असते त्या पोळीवर, नजर लावून ठेवतो या
हे नजर करते,
काय उलताना दे ग.
पोरांनी.
माझी समधीकडेच नजर असते.
लाजर कुठलं मग काय तुझ्यामुळे झालंय, तुला नजर लावता आलं की बघायचं त्याच्याकडे कधी ती कधी नाही ती.
मोडू दे, मी का करतो त्याला?
काय उलताना दे?
मला काय करायचे, मोडू दे. हा, तू काय बनवायली इकडं?
दुसरं उलताना दे की मला तुरी डाळ बनवायला.
डाळ समजा मोडून टाकायचं आणि मग दुसरं नाव घालता. स्वतःला बनव, स्वतःला बनवाय स्वतःला बनवायचं ना ते कुठं सांगायची, दुसऱ्या नाव घालायचे तेवढे.
आलतच की लगेच नजर लावायला बघते.
स्वतःला चांगलं येत नाही याच टाकायच्या मोडून, मग दुसऱ्या नाव घालायचे, ही झालं आणि ती झालं.
तिला काय वाटलं सोन्या यायच्या आधी खाऊन घ्यावी म्हणून मोडली ती गडबडीत.
अं, खाऊन घ्यावे, मोडत नसती, येतच नाही तिला बनवायला.
हाताला खातच मग माझ्या हातात.
हा पारचीन त्यात केस ती सोलले तसे.
चल दावडा
कळलंय तेवढं करून लय कळतंय की माहिती आहे ना, म्हणून शिकर तिचा तसलं.
पाणी दे इकडे.
जरा पातळ कर ना बेसन पीठ. घे की तिथला तांब्या, तांब्या दे इकडे तू.
दे की नको इकडे तांब्या, तुझ्या पैसे गेलं आहे.
त्यात लसण आहे कुठलेला मी. जरा जरा ही होती कडक.
हा टाक पाणी, म्हणजे चव सुद्धा राहिली नाही पाहिजे त्याला. हाय ते बी.
तुला देणार पण नाही तसं म्हणायला नको इथं टपक.
आम्ही मी काही खाणार आहे, ते नाही खाणार. तू तुझी दुसरी खा, मी खाणार आहे करून.
दुसरी काही खाणार आहे. मीठ टाकतो त्याच्यात मग.
हा मग मी दुसरी खातो का नाही बघ ना. तू खा,
जिरे फिरे टाकी जरा त्याच्यामध्ये.
नग
तू खा कोणची की मला काय करायचे.
काय म्हणलीस
थोडं टाकत असते त्याच्यामध्ये तेल, आपलं मीठ.
तूच? कशाला मला टाक म्हणलीस? मग मी टाकलं.
खरं कुठं जाईन की आता
तू खायची खरड झालेली.
आधी कसं आहे बाबा काही पण.
बनवा बनवा लवकर जेवायला.
जिरे नाही काय नाही त्याच्यामध्ये.
चला, ती गावामध्ये सर्कस आला, ती आपल्या बघायला जायचं आहे. तुला नाही ना पण काय दादी गेला तुला असं काय तुला पाय आहेत, मी येऊ देतो का बघ ना तिथं.
मला आहेत पाय.
हा
ते पाणीच पडलं त्याच्यात.
पाणीच पाडती. चांगलं काय येतं की तिला बनवा.
किती मोठं तेल टाकलंस का त्याच्यानंतर? तेलाचा पुढा संपायलाय. सारखं तेल टाकतोय मरणाचं.
हो खात नाहीस का?
काय देतीस आम्हाला?
होत आहे का नाही की करपून टाकायचं तुला तेवढं चांगले चांगले बनवा. हा मोडली
मोडली नाही सोन्या.
त्याच पाहिजे या.
नुसती बेसन पोळ्या मोडायली रे बाबा ती.
त्या पीठ उडवून टाकायचं तिला तेवढं. पीठ उडव पीठ.
नुसती बेसन पोळ्या मोडायला लागली रे.
तुझ्या दोघांची नजर लागली का तिला?
दोघाची नजर कर लागली. येत नाही ते कुठं सांगत लगेच दुसऱ्याला म्हणती.
मग कशाला खायला यायला आता?
कोण मी यायलो तिथं, मी इकडे बघायलो काय.
मग गप्पच बघ ना मग. काय म्हणा आता मोडली नाही केली आणि ती केली.
ए बाबा एका पोरीची मोडली रे, बनवाय बी येत नाही रे हिला.
खातोस तर लई की तोंडून.
खात कोण नाही खात, समजेच खात येत.
गेले बघ पप्पा गावामध्ये मोबाईल ठेवा म्हणल्यापासून पण.
जाऊ दे की का ते सारखं झालाय गेले तर.
आता गेले आले.
गेले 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 गेले.
हे बघ गेली पण नाही का.
आय पप्पा.
हा
पप्पा.
ती मोडून टाकली बघ या पूर्ण ती करपून.
लाच राहायची काय तिचं खरं.
हम्म
ये ये म्हणा लवकर बेसन पोळी करपली.
गेली गेली निघून.
आली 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 आली.
आली का?
होय सरक बरं.
हा चिडाय काय व्हायला लगे दिल नाही ती सांग ना मोबाईल. म्हणजे ही करून टाक तिचा. कधी कधी शिकतीस का तू बनवायचं?
दुसऱ्याला आहे का नाही बेसन पोळी?
होय लग्न झाले तर कशी करीन काय माहिती. बघा ती दिसला अजून
ती नवऱ्याचा मार.
हा.
खाती याच बघ. लय खाणार आहे लय म्हणजे लय.
चहा प्यायचा का तुला?
हा लय म्हणजे लय खाणार आहे, काय बघायचंच काम नाही.
बघ तेल, बघ तेल.
बघ तेल.